तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी कोणते कागदपत्रे लागतात याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण समजून घेऊया farmer unique I D काढण्यासाठी कोणते कागदपत्रे लागतात, त्यानंतर farmer unique I D कार्डाचे फायदे कोणते आहेत याबद्दलची देखील माहिती आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती दररोज अशाच महत्त्वपूर्ण माहिती जी आहे दररोज आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहतील. त्यासाठीच आपले चॅनल सबस्क्राईब नक्की करा. जर आपल्याला शेतकरी ओळखपत्र काढायचं असेल तर आपल्याकडे आधार कार्ड आणि आधारला मोबाईल नंबर लिंक असलेला मोबाईल आपल्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या जमिनीचा सातबारा असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आठ अ म्हणजेच होल्डिंग तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला सी एस सी सेंटरवरती घेऊन जायचं आहे किंवा सध्या जो कॅम्पेन चालू आहे त्या कॅम्पेनमध्ये तलाठी ऑफिस असेल किंवा ग्रामपंचायतच्या थ्रू शेतकरी ओळखपत्र काढून दिले जात आहेत, त्या ठिकाणी हे सर्व कागदपत्रे घेऊन आपल्याला सहजरित्या काढता येणार आहे. आता त्यानंतर आपण समजून घेऊया की या नक्की शेतकरी ओळखपत्र जे आहे याचे फायदे काय आहे. आता जसं की पी एम किसान सन्मान निधी योजना असेल किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजना असेल, ज्या केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजना ज्या आहे राबवल्या जात आहेत, त्या योजनांचा तात्काळ लाभ मिळवण्यासाठी आपल्याकडे शेतकरी ओळखपत्र जे आहे ते असणे आवश्यक आहे. किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या विविध योजना राबवल्या जात आहेत त्या योजनांचा सुद्धा लाभ तात्काळ मिळवण्यासाठी आपल्याकडे शेतकरी मी आहे असा ओळखीचा पुरावा असणारा आपल्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड असणे गरजेचं आहे. आता ज्या पद्धतीने तुमच्याकडे आधार कार्ड आहे त्याच पद्धतीने तुमच्या जमिनीचा पूर्ण उल्लेख असणारा हा शेतकरी ओळखपत्र जे आहे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. हे बघा, जेवढंच तुमचं आधार कार्ड जे आहे तुमच्या फायद्याचं आहे तेवढं शेतकरी ओळखपत्र जे आहे हे देखील तुमच्या तेवढंच फायद्याचं ठरणार आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना असेल, नमो शेतकरी सन्मान निधी योजना असेल किंवा पीक विमा योजना असेल किंवा नैसर्गिक ज्या काही विविध नुकसान भरपाई आहेत त्या विविध योजनांचा लाभ आपल्याला जर तात्काळ मिळवायचा असेल तर आपल्याला हा शेतकरी ओळखपत्र जे आहे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यासाठी लवकरात लवकर जे आहे शेतकरी ओळखपत्र तुम्ही काढून घ्यायला पाहिजे. हे बघा, शेतकरी ओळखपत्र कसं काढायचं याची सर्व माहिती आपण या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितली आहे. यावरूनच तुम्ही तुमचं शेतकरी ओळखपत्र जे आहे लवकरात लवकर काढून घेऊ शकता, कारण तुम्हाला जेवढंच तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड महत्त्वाचं आहे तेवढं शेतकरी ओळखपत्र जे आहे शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर शेतकरी ओळखपत्र तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा मी व्हिडिओमध्ये जे माहिती दिली त्या माहितीद्वारे तुम्ही जे आहे तुमचं ओळखपत्र काढू शकता. तर कारण पी एम किसान सन्मान निधी योजनेचा चोवीस फेब्रुवारीला जो एकोणीसवा हप्ता केंद्र सरकारच्या माध्यमातून ट्रान्सफर केला जाणार आहे, या एकोणीसव्या हप्त्यासाठी सुद्धा शेतकरी ओळखपत्र जे आहे असणे गरजेचे आहे, अशी माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आपले चॅनल आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केले तर आपले चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन व्हिडिओ जे आहे महत्त्वपूर्ण माहितीसोबत मिळत राहतील. त्यासाठीच आपले चॅनल सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला नक्की विचारा. आम्ही त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देण्याचा प्रयत्न नक्की करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.